Zee 24 तासची टीम अयोध्येमध्ये आलेले आहेत आणि इथे आपल्याला आल्यानंतर विना चौकामध्ये अयोध्येमध्ये मिळालेले आहेत. Sangli तले गृहस्थ आहेत हे, कुंभार यांचं नाव आहे आणि यांची खासियत ही आहे की संपूर्ण अयोध्येमध्ये हे रांगोळी काढत आहेत आणि प्रत्येक रस्ता असा कोणताही नाही आहे की जो हनुमानगडी असेल, राम जन्मभूमी असेल किंवा रामकी पैडी असेल, या संपूर्ण परिसरामध्ये त्यांनी ही रांगोळी काढलेली आहे आणि एवढ्या लांबून महाराष्ट्रामधून ते आलेले आहेत. त्यांच्यासोबत काही साथीदार पण आहेत. मला सांग की तुमचं नाव काय?
माझं नाव Sunil Kumbhar.
बर, अच्छा,
मी कांदे नागपंचमीचे शिराळा,
हां
जिथं जिथं नागपंचमी होते ते नागपंचमीचे शिराळा इथून मी आलेलो आहे आणि Sangli जिल्हा महाराष्ट्रातून आलेलो आहे.
हां, बर बर
छत्रपती शिवाजीराजांची जन्मभूमी, मी त्यांचा मावळा आहे आणि शिवाजी महाराजांचे मावळे हे कधी थांबत नाहीत.
बर, हां,
तसं मी 5 दिवस न थांबता माझं माझं जे काम आहे ते 5 दिवस मी न थांबता पूर्ण अयोध्या रोजच्या रोज रंगीतमय करायचा प्रयत्न करत आहे.
बर, हां, बर, अच्छा. पण हे कुठून तुम्ही सुरुवात केली मला सांगा?
मी माझ्या गावातून कांदेमधून सुरुवात केली आणि इथे येईपर्यंत 25 शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी अशा प्रकारे प्रबोधन रांगोळी करत एक लाखो लोकांचं प्रबोधन करत इथंपर्यंत आलो आहे.
25 शहरामध्ये तुम्ही आतापर्यंत रांगोळी काढली.
रांगोळी काढले.
अच्छा, प्रबोधन कसं केलेलं आहे?
प्रत्येकाला
हां, सांगा.
मी सांगत गेलो की आपण दिवाळी साजरी करा, माझ्यासारखी रांगोळी काढा.
अच्छा, बर.
त्यानंतर 22 जानेवारी रोजीचा दिवस तुम्ही तुमच्यासाठी रिकामा ठेवा आणि दिवस पूर्ण राममय करा, असं मी सर्वांना संदेश देत देत इथंपर्यंत आलो आहे.
पण हे का, म्हणजे की तुम्हाला काय हे कल्पना सुचली की रांगोळी काढत 25 शहरामध्ये?
मी गेली 30 वर्ष रांगोळी काढतोय.
हां,
तर मला असं वाटलं की आपण आपली ही कला आहे ती प्रभू श्री रामचंद्राच्या चरणी अर्पण करावी आणि मी यासाठी या प्रेरणेने प्रेरित होऊन मी घरून बाहेर पडलो. येत असताना काही लोकांनी मला आर्थिक सहकार्य रांगोळी घेण्यासाठी सुद्धा केलं आणि त्या सहकार्याच्या जीवावर मी परत पुढं तसेच रांगोळी काढत काढत पुढं येऊन मी Sangli, सोलापूर, तुळजापूर, नांदेड, नागपूर, त्यानंतर जबलपूर, प्रयागराज, रामटेक, कटनी अशा अनेक वेगवेगळ्या शहरामध्ये रांगोळी काढत काढत इथंपर्यंत आलो आहे.
कोणकोणत्या शहरामध्ये रांगोळी काढली? आता काय रांगोळी काढताय तुम्ही?
आता मी एक मोराचं चित्र काढत आहे आणि त्याच्यावर एक संदेश लिहिणार आहे.
बर बर, संदेश काय असणार आहे?
संदेश असणार आहे, ए तो राम नाम का महिमा है.
अच्छा अच्छा, बर. राम नावाचा महिमा आहे असं हा संदेश जो आहे तो दिला जाणार आहे. आणि 25 शहरामध्ये रांगोळी काढलेली आहे कुंभार यांनी आणि रामाप्रती जी भक्ती आहे ती आपण पाहतोय की मराठी माणसामध्ये किती आहे आणि Sangli तून ते खास अयोध्येमध्ये 1000 किलोमीटर आलेले आहेत रांगोळी काढत. Cameraman Rajesh Ramraj Shinde, Zee Media, Ayodhya.